शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या विद्यमाने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन शिबिराच्या या चौथ्या दिवशी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून तुम्हा सर्वांची तपासणी व्हावी याकरता आम्ही सन्माननीय चंद्रपुरातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर लोकांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. आपल्या I T आयमध्ये मॅडम तीनशे साडेतीनशे मुली आहेत. टोटल स्ट्रे स्ट्रेंथ आमची अकराशे आहे. जिल्हास्तरीय I T I आहे आणि या जिल्हास्तरीय I T आयमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावातून, खेड्यातून मुलं आले आहेत आणि शिक्षण घेत आहेत. त्यामुळे अनेक मुलं मुली घरून उपाशी येतात, जेवण करत नाहीत. कारण मी शिक्षक आहे, मला जाणवते की हे उपाशी आहे. मुली जेवण करत नाहीत, अनेक मुलींचं वजन सुद्धा कमी आहे. त्यामुळे अशा मुलींची तपासणी करण्यासाठी आपलं जे तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव झाला होता, त्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन डॉक्टर किरण पटेल मॅडमच्या हस्ते झालं होतं आणि जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सवाचे सुद्धा समारोपाच्या त्या पाहुण्या होत्या, त्या इथे प्रामुख्याने आल्या. त्यांचं पार्क हॉस्पिटल तुकुम रोडला आहे, ताडोबाच्या मार्गावर आहे. त्यांना विनंती केली की मॅडम, आमच्या मुलींसाठी तुम्ही वेळ द्या. त्यांनी विनंती मान्य केली, त्या इथं आल्या आहेत. त्यांचं मी स्वागत करतो कार्यक्रम अधिकारी म्हणून. त्याच मार्गावर भावना मोहुर्ले मॅडमचा दवाखाना आहे. मोहुर्ले साहेब लहान मुलांचे डॉक्टर आहे आणि आमच्या भगिनी भावना मोहुर्ले मॅडम ह्या दाताच्या डॉक्टर. माझ्या मुलांचे दात जरा बिघडले होते, मॅडम दुरुस्त करून दिलेत. त्यामुळे माझा जुना परिचय आहे मॅडम सोबत. आणि मॅडम सांगायला मला बरं वाटेल की आमचे मुलं जरा तंबाखू प्रेमी आहे, खर्रा प्रेमी आहे, त्यामुळे दात जरा खराब जास्त होतात. तर चुकून लागलेली सवय आहे, त्याचा राग म्हणा नाही, दुःख नाही, ते चुकून लागलेलं आहे, संगतीने लागलेलं आहे. पण मला विश्वास आहे की आमचे मुलं ते सगळं व्यसन सोडून देतील, सोडून देतील, ते संकल्प करतील आता खाणार नाही. त्यामुळे तरी परंतु त्या सर्वांच्या मुलांच्या दंत तपासणी आपल्याला करायची आहे. इतक्या सन्माननीय चिकित्सक, आपल्या शहरातले नामवंत चिकित्सक आणि पुन्हा एक पल्लवी इंगळे मॅडम आहे, त्यांचा दवाखाना सिव्हिल लाईनला आहे, इंगळे नर्सिंग होम. त्या या विषयाच्या तज्ज्ञ आहेत, उत्तम वक्ते आहेत, ते आपल्याशी गायडन्स करणार आहे.
पण या ठिकाणी मला अतिशय आनंद चांगला वाटतो या गोष्टीचा की एक चांगलं शिबिर, विविधांगी शिबिर, मी कालच सांगितलं होतं, ब्लड ग्रुप तपासणी शिबिर होणार आहे. म्हणजे जे मुलं ब्लड डोनेशन करणार आहे त्यांचं जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने डॉक्टर चौधरी सर आहेत, ते ब्लड डोनेशनचं काम तिथं सुरू केलेलं आहे. त्यांचं ब्लड ग्रुप चेक होणार आहे. पण ज्या मुलांना अजूनही ब्लड ग्रुप माहीत नाही आहे, ॲडमिशनचा फॉर्म भरताना तो कॉलम तुम्ही खाली ठेवला होता, ब्लड ग्रुप माहीत नाही म्हणून कॉलम खाली ठेवला होता. तुमच्याकरता ती व्यवस्था आम्ही जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये केलेली आहे. त्याला तीन टेक्निशियन पाहिजे, त्याला वेळ लागतो. सर्वांचे मोफत ब्लड ग्रुप होईल, पण तुम्हाला तिथे दवाखान्यात जावं लागेल. तर ती आपण व्यवस्था एक दिवस करू या आठ दहा दिवसामध्ये. आणि सरकारी दवाखान्यामध्ये ज्या ज्या मुलांचा ब्लड ग्रुप आलेला आहे त्यांचं ब्लड ग्रुप चेकअप करून घेऊया. गडबडी तर होत नसते. फक्त ज्या मुलांनी आज ब्लड डोनेशन करणार आहे त्यांचं आपण या ठिकाणी ब्लड डोनेशनच्या निमित्ताने ब्लड ग्रुप तपासणी करून घेऊया. हा एक भाग. नंतर आमच्या संस्थेमध्ये सत्तर ते ऐंशी कर्मचारी आहेत, महिला भगिनी आहेत, बंधू आहेत. बी पी शुगर आमचं या मुलामुळे कमी वाढते, कधी जास्त होते. बी पी शुगर तपासणी ही गळाची गरज आहे, त्यामुळे ती कर्मचाऱ्यांसाठी बी पी आणि शुगर तपासणी पार्क हॉस्पिटलच्या वतीने या ठिकाणी सोय केलेली आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या पार्क हॉस्पिटल. पूज्य महात्मा गांधींचं वाक्य आहे, गांधीजी असे म्हणाले होते, अगर मैं बीमारी से मरा तो कहना गांधी पाखंडी था. हे गांधीजींचं वाक्य होतं. गांधीजीने असं म्हणालं होतं की जर मी बिमारीने जर मरण पावलो तर तुम्ही बिनधोक म्हणा की गांधी पाखंडी होते. इतका विश्वास त्याचा स्वतः स्वास्थ्यावरती होता, आरोग्यावरती होता. आपलं आरोग्य कसं ठेवावं हे आपल्या हाती आहे. निसर्गाने आपल्याला आरोग्य दिलं, ईश्वराने दिलं, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. साधी टू व्हीलर गाडी जरी आपण घेतली आणि जर त्या गाडीमध्ये पेट्रोलच्या ठिकाणी आपण समजा काही डिझेल रॉकेल भरलं तर ते इंजिन बिघडून जाते, त्या गाडी धूळ सोडते. इतकं चांगलं शरीर ईश्वराने आपल्याला दिलं आहे, पण त्या शरीरामध्ये आपण दारू टाकतो, गांजा टाकतो, तंबाखू टाकतो आणि आपलं शरीर खराब करतो. आणि म्हणून ही जी देणगी मिळाली आहे याची आपण काळजी घेतली पाहिजे, स्वास्थ्य टिकवलं पाहिजे, व्यवस्थित आहार घेतला पाहिजे, विहार घेतला पाहिजे, सम्यक आहार. तथागतांनी सांगितलं, बुद्धांनी सांगितलं, सम्यक आहार, सम्यक वाचा, म्हणजे बॅलन्समध्ये कुठलीही गोष्ट अति नको. जेवण काय केलं, भरपूर जेवण करायचं आणि मग उरलेलं टाकून द्यायचं, त्याला सम्यक आहार म्हणत नाही. योग्य वेळी योग्य आहार घेतला पाहिजे, हे गरजेचं आहे मित्रांनो. आणि म्हणून ते आहार कसा घ्यावा, आपली का काळजी कशी घ्यावी, सर्व सन्माननीय आदरणीय पल्लवी इंगळे मॅडम आपल्याशी बोलणार आहे.
आणि सगळ्या मुलींची तपासणी, ब्लड डोनेशन आणि ब्लड ग्रुप चेकअप त्या ठिकाणी होणार आहे. इतका चांगला कार्यक्रम या ठिकाणी या तीनही हॉस्पिटलच्या वतीने आयोजित केलेला आहे. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. एक नॅचरोपॅथीमध्ये एक वाक्य आहे, नॅचरोपॅथीमध्ये वाक्य आहे, पेट नरम, पाय नरम, पाय गरम, पैर गरम और माथा ठंडा होना चाहिए. अगर ये ठंडा रहेगा माथा, पैर गरम रहेगा और पेट नरम रहेगा तो बीमारी दूर रहेंगी, बीमारी को मारो डंडा. या प्रकारचं वाक्य आहे. आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला मान्य करायच्या असतील तर जी संधी मिळाली आहे या संधी सोनं करा. हे शिबिर चांगलं आहे, सगळं व्हॉलेंटियर्सनी सहकार्य करा, गोंधळ करू नका.